आषाढी यात्रेचा सोहळा अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपला असतानाच आत्ता सोलापूर जिल्ह्यामध्ये संतांच्या पालख्यांचं आगमन होऊ लागलं आहे. कालच सोलापूर येथे संत गजानन महाराजांच्या पालखीचं आगमन झालं, तर आज सोलापूर जिल्ह्यातील धर्मपुरी येथे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं आगमन झालं आहे. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी पालखीचं स्वागत केलं. यावेळी त्यांच्यासमवेत खासदार धैर्यशील मोहिते पाटील, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे यांच्यासह प्रशासनातील अधिकारी व लोकप्रतिनिधी उपस्थित होते. संतांच्या पालख्या सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश करत असल्यानं सोलापूर जिल्ह्यामध्ये भक्तिमय वातावरण निर्माण झालं आहे.
साहेब, एक मिनिट, कलेक्टर साहेब, हो कलेक्टर साहेब, हात जोडा, हात जोडा, हात जोडा. हो दादा, दादा इकडे बघा. दादा पुढे या, दादा पुढे या. हो, ही थांबा जरा. हो, ही वाढा, ही वाढून धरा.
आतमध्ये तरी जाऊन दे, तुमचा फोटो काढा बाजूला.
साहेब, एक मिनिट, कलेक्टर साहेब, हो कलेक्टर साहेब, हात जोडा, हात जोडा, हात जोडा. ए, थांब ना.